उत्तर प्रदेशच्या अमरोहामधील एका खासगी शाळेतून एक धक्कादायक घटना समोर आली. टिफिनमध्ये मांसाहार आणल्यामुळे त्याला थेट शाळेतून निलंबित केलं. सध्या या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच वेगाने व्हायरल होतोय. बिर्याणी आणल्यामुळे अमरोहामधील शाळेतील विद्यार्थ्याला थेट निलंबित केल्यामुळे मोठी खळबळ माजली होती. शाळेत सध्या तणावाचं वातावरण असल्याची माहिती मिळते. युपीमधील अमरोहा येथील एका खासगी शाळेत एका विद्यार्थ्याने टिफिनमध्ये बिर्याणी आणली होती. यावरून वाद निर्माण झाला. या प्रकरणानंतर मुलाच्या आईने शाळेच्या मुख्याध्यापकाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केलाय. यावर जिल्हा प्रशासनाने व्हायरल व्हिडिओची चौकशी करण्यात 3 सदस्यांची टीम तयार केली. तपास पथकाच्या अहवालाच्या आधारे पुढील कारवाई केली जाईल असे अधिकाऱ्यांनी म्हटलं आहे. ही माहिती अमरोहा येथील एका खासगी शाळेतील मुख्याध्यापकाचा हा व्हिडिओ या विद्यार्थ्याच्या आईने बनवलेला आहे. यामध्ये मुलाची आई आणि मुख्याध्यापक यांच्यात बाचाबाची झाल्याचं दिसतंय. मुलाने शाळेत नॉनव्हेज आणल्याचा आरोप मुख्याध्यापकांनी केलाय. यासोबतच मुख्याध्यापकांनी शाळेच्या आवारामध्ये बांधलेले मंदिर पाडल्याचं आणि इतर मुलांना मांस खाऊन घातल्याचा आरोप देखील केलाय. तर या महिलेने मुख्याध्यापकावर मुलाला ओलीस ठेवल्याचा आरोप देखील केलाय. सध्या हा 7 मिनिटांचा व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय. घटनेचा व्हिडिओ समोर आल्यानंतर जिल्हा प्रशासनाने कारवाई करत व्हिडिओच्या सखोल चौकशीचे आदेश दिले. त्यामुळे घटनेची सत्यता पडताळली जाणार आहे. घटना खरी असल्यास मुख्याध्यापकावर कारवाई होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.